श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहावा, आत्मसंयम योग, ओव्या दोनशे एक ते दोनशे पंचवीस. श्री गणेशाय नमः. तव करसंपुट आपैसे, वामचरणी बैसे, तव बाहुमुळी दिसे थोरीव आली. तेव्हा द्रोणावर हातांची ओंजळ ही डाव्या पायावर ठेवावी. त्यावेळी आपोआप खांदे वर उचलले जातात. माझी उभारले निदंडे, शिरकमळ होय गाढे, नेत्रद्वारींची कवाडे लागू पाहती. शरीर व मस्तक हे दोन्ही उंचावलेल्या खांद्यात स्थिर झाल्यावर डोळ्याच्या पापण्या अलगद मिटू लागतात. वरचिले पाती ढळती, तळींची तळी पुंजाळती, तेथ अर्धोन्मीलित स्थिती उपजे तया. यावेळी डोळ्याच्या वरच्या पापण्या खाली झुकतात तर खालच्या पापण्या खाली पसरतात आणि साधकाची दृष्टी अर्धोन्मीलित होते. दिठी राहुनी आतुलीकडे, बाहेर पाऊल घाली कोडे, ते ठायी ठाओ पडे नासाग्रपीठी. अशावेळी एक घडते, दृष्टी ही खाली येऊन ती नासाग्री म्हणजेच नाकाच्या टोकावर स्थिर होते. ऐसे आतूंच्या आतुची रचे, बाहेरी मागुते न वचे, म्हणोनी राहणे आधिये दिठीचे तेथेंची होय. ती दृष्टी फार बाहेर न जाता नाकाच्या टोकाशीच येऊन थांबते. आता दिशांची भेटी घ्यावी, का रूपाची वास पहावी, हे चाडसरे आघवी आपैसया. त्यामुळे इतर अवतीभवती पाहण्याची इच्छा राहत नाही. मग कंठनाळ आटे, हनुवटी हडवती दाटे, ते गाढी होऊनी नेहटे वक्षस्थळी. मग साधकाचा गळा आकुंचित होऊन तो गळ्याखालील भागात नेऊन हनुवटीस टेकवतो. माझी घंटिका लोपे, वरी बंधू जो आरोपे, तो जालंधरू म्हणीपे पंडू कुमरा. अर्जुना, नंतर त्या साधकाचा कंठमणी दिसेनासा होतो. त्याप्रमाणे ही आसनमुद्रा साधली जाते. त्या मुद्रेला जालंधर बंध असे म्हणतात. नाभीवरी पोखे, उदर हे थोके, अंतरी फांके हृदयकोशू.
या आसनाने बेंबी वर फुगते, पोट सपाट होते आणि साधकाचा हृदयकोश विस्तारतो. स्वाधिष्ठाना वरिचिले काठी, नाभिस्थाना तळवटी, बंधू पडे किरीटी, ओढियाना तो. पार्था, यामुळे गुदद्वाराचा वरचा भाग आणि बेंबीच्या खालचा भाग यामध्ये एक ओढ बसते, ताण येतो. त्यालाच योगात उड्डियाना बंध असे म्हणले जाते. ऐसी शरीरा बाहेरली कडे, अभ्यासाची पांखर पडे, तव आंतु त्राय मोडे, मनोधर्माची. अशा प्रकाराने साधकाची शारीरिक बैठक आणि मुद्रासनाचा अभ्यास सुरू झाला म्हणजे हळूहळू त्याचे मन स्थिर होते, शांत होते, मनोधैर्याचे बळ कमी होऊ लागते. कल्पना निमे प्रवृत्ती शमे, अंगे मन विरमे, सावियाची. मनाच्या नाना कल्पना करणे थांबणे, मानवी मनाची विषयाकडे होणारी धाव आणि अपेक्षाची हाव कमी होते. मनाचे विकार कमी होऊन जातात. मन विचारी आणि विवेकी होऊ लागते. क्षुया काय जाहाली, निद्रा केउती गेली, हे आठवणही हरपली, न दिसे वेगा. अशा साधकाची तहानभुकेची जाणीव हरपून जाते. जो मूळबंधे कोंडला, अपाणू माघवता मुरडला, तो सवेंची वरी सांकडला, धरी फुगू. आसनातील मूलबंध प्रक्रियेमुळे कोंडला जाणारा शरीरातला अपानवायू मागे फिरून तिथे एक फुगवटा तयार होतो. क्षोभलेपणे माझे, उवाईला ठायी गाजे, मनी पुरेसे झुंजे, राहोनिया. तो कोंडलेला वायू अधिक क्षोभतो आणि तो तिथे अडकला आहे त्या जागी गुरुगुरू लागतो. त्याने लिंगचक्राचा धक्के बसू लागतात. मग थावलिये वाहटुळी, सैन्य घेऊनी घरडहुळी, बाळपणींची कुही टुळी, बाहेर घाली. असा हा कोंडला गेलेला वायू व त्याचे बळ हे वाढत गेले की ते पोटात सर्वत्र पसरते. त्यामुळे बालपणापासूनची पोटात संचयित झालेली घाण व विषारी वायू हे बाहेर काढून टाकण्याची क्रिया घडते. भीतरी वळी न धरे, कोठ्या माझी संचरे, कफपित्तांचे थारे, उरो नेदी. मग तो पोटात कोंडलेला वायू माणसाच्या कोठ्यात प्रवेश करतो आणि तेथील कफ, वात, पित्त यांचा निचरा करतो.
धातूंचे समुद्र उलंडी, मेदाचे पर्वत फोडी, आंतली मज्जा काढी, अस्थिगत. तो वायू धातूंचे सात स्थाने एक एक करून ओलांडतो, मेदाचा नाश करतो आणि हाडातला रस शक्ती मज्जा बाहेर काढून टाकतो. नाडी ते सोडवी, गात्रांते विघडवी, साधका ते भेडसावी, परी विहावेना. या क्रियेने शरीरातील सर्व नाड्या मोकळ्या होतात, अवयवांना शिथिलपणा येतो. या सर्व प्रकाराने साधकाच्या मनात भय निर्माण होऊ लागते. पण निश्चयी साधकाने याची भीती बाळगू नये. व्याधी ते दावी, सेवेंची हरवी, आप पृथ्वी कालवी, एक वाट. यावेळी जरी समाधी काही व्याधी उत्पन्न झाल्या तरी तोच वायू त्यांचे निराकरणही करतो. शरीरातील पृथ्वीतत्व आणि जलतत्व यांची कालवण करतो. तव येरीकडे धनुर्धरा, आसनाचा उभारा, शक्ती करी उजगरा, कुंडलिनी ते. अर्जुना, याबरोबरच साधकाच्या शरीरात आणखी एक आंतरिक प्रक्रिया घडत असते. ती कोणती? ते ऐकून घे. साधकाची ही आसन मुद्रा त्याची कुंडलिनी शक्ती जागृत करण्यास मदत करते. नागिणीचे पिलू, कुकुमे नाहुलू, वळण घेऊनी आले, सेजे जैसे. ही कुंडलिनीरूपी नागिन केशराने न्हालेली आणि ती वेटोळे करून खरी तर निजलेली असते. तैशी ते कुंडलिनी, मोटकी औटवळणी, अधोमुख सर्पिणी, निदेली असे. या साडेतीन वेढे घेऊन निजलेल्या नागिनीने तिचे तोंड खाली केलेले असते. विद्युल्लतेची विडी, वह्नी ज्वाळांची घडी, पंधरे याची चोखडी, घोटीव जैसी. ती कशी असते व कशी दिसते असे विचारशील तर ती विजेच्या कंकणासारखी किंवा अग्निज्वालेच्या घडीप्रमाणे किंवा घासून घोटून चकचकीत केलेल्या सुवर्ण वेढ्याप्रमाणे दिसते. तैसी सुबद्ध आटली, पुटी होती दाटली, ते वज्रासने चिमुटली, सावधू होय. ही कुंडलिनी मनुष्यदेहात नाभिस्थानात संकुचित अवस्थेत बसलेली असते. पण साधक जेव्हा हे वज्रासन घालून बसतो तेव्हा ती मूळबंधाच्या चिमट्याने जागी होते. जय जय राम कृष्ण हरी.